हे जगाला नियम लागू होतो, कोण कुठेही भटकून जाऊ दे, शेवटी त्याचा नंबर भारतामध्येच लागतो. तसं हे हूण लोक भारतावरती चालून आले. आपण बघितलं होतं याच्या आधीच्याच व्याख्यानांमध्ये की हूण लोकांनी भारतावर पहिलं आक्रमण केलं, ते त्यांचं यश मिळालं नाही. पण तेव्हा लक्षात घ्या की इथं मंगोलिया आहे, इथपासून हे ह्या रस्त्याने भारतामध्ये आलेले आहेत. आणि ते येत असताना क्रमाक्रमाने आधी शकांना डिस्प्लेस केलं गेलं, मग हूण लोक, सॉरी कुशाण, आणि नंतर हुणांचा नंबर हा भारतात लागलेला आहे. आता हे इथून परत गेले, पण परत जाताना हे सगळ्या जमातींना मिक्स करत गेले आणि ह्यापासून एक प्रचंड मोठं आपण म्हणू मिक्स कॅटेगरीचं एक जीवन इथं तयार झालं. 50 वर्ष युरोपमध्ये धुमाकूळ घातला. तो खिंखिल नावाचा माणूस आहे, तो परत भारतावर चालून आला. युरोपमध्ये धुमाकूळ घालणारा हुणाचं नाव आहे ॲटिला आणि मग हा खिंखिल जो आहे तो भारतावर चालून आला. पण हे हुणांचं साम्राज्य इथं प्रदीर्घ काळ हे राहिलेलं आहे. ह्यापैकी काही हूण भारतावर चालून आले, जसं आपण बघितलं खिंखिल, खिंखिलला यश मिळालं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मिहिरगुल हा पराभूत झालाय, पण त्यांनी परत भारतावर हल्ला केला. कारण आमच्याकडे एक वृत्ती आहे की शत्रूला युद्धात हरवायचं आणि क्षमा करून सोडून द्यायचं. ह्याच वृत्तीमुळं आमच्या मोठ्या प्रमाणात नाश झाला. आणि मग इथं तो जो हूण आक्रमक आहे मिहिरकुल, त्यांनी परत आक्रमण केलं आणि हळूहळू हूण लोक भारतामध्ये स्थिरावलेले आहेत.